नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यातली त्यात आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार देखील आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्यासाठी आजचा दिवस खूप म्हणजे खूप पेनफुल होता. दिवस म्हणजे दिवसाची सुरुवातच झालेली आहे. 11 वाजलेले आहेत, परंतु ज्यावेळेस मी सकाळी झोपेतून उठली, जागी झाली, तर मी बेडवरून उठू पण शकत नव्हते. प्रचंड पेन होत होती मला. 5 वर्षापासून मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे आणि लास्ट 15 दिवसामध्ये माझं खूप पायी चालणं झालं, त्याच्यामुळे की काय मला माहीत नाही, परंतु माझा लेफ्ट लेग कमरेपासून खालीपर्यंत पूर्ण दुखतोय. तर मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. 12 वाजता मला MRI करायला जायचं आहे आणि MRI घेऊन मी डॉक्टरांना दाखवायला जाणार आहे. स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे की माझ्या MRIच्या रिपोर्टमध्ये काही भीतीदायक असं काही निघू नये, नाही का. दवाखाना म्हटलं की आपल्याला नको वाटतो. अक्षरशः मुलगा आणि मिस्टर घरात नव्हते, तर मी त्यांना रडून फोन केला की मला उठता येत नाही आहे. पण मी हळूहळू भिंतीला पकडून किचनमध्ये आली, पेन किलर गोळी घेतली आणि थोडंसं बरं वाटल्यानंतर मला मी आंघोळ केली, पूजा केली आणि तशी एक जागी बसली आहे, कारण मी हालू चालूच शकू नाही राहिली. मलाच कळत नाही आहे की काय झालं. जसं की मी सांगितलं की मला 5 वर्षापासून स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे, परंतु इतकी पेन कधीच झाली नाही जेवढी आज मला झाली. आता पेन किलर म्हणजे अक्षरशः सकाळ तर माझी रडत रडत झाली, दिवसाची सुरुवात माझी रडत रडत झाली. पेन किलर घेतल्यामुळे आता बरं वाटतंय. आता आम्ही जाणार आहोत 12 वाजता MRI करायला. बघू काय रिपोर्ट येईल तो मी तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये कळवेलच. माझ्यासाठी प्रार्थना करा की माझा रिपोर्ट नॉर्मल येवो.